तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आता मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं बाबा, जर तुम्ही ट्वेल्थ पास केलेलं असेल तर तुम्हाला ॲज अ म्हणजे आपल्या सर्व्हिस म्हणजे जे भारतीय सेनेमध्ये आहे, नौसेना आहे या वायुसेना आहे, त्यात तुम्हाला ऑफिसर कसं व्हायचं ज्यांनी ट्वेल्थ पास केले. पण आता प्रश्न येतो, ज्यांनी ज्यांचं एन डी एचं अटेम्प्ट संपले किंवा ज्यांचे मित्रांनो ग्रॅज्युएशन झाले त्यांच्यासाठी काय? तर त्यांच्यासाठी पहा मित्रांनो, संयुक्त संरक्षण सेवा परीक्षा सी डी एस, त्याचा फुल फॉर्म मित्रांनो कंबाईन डिफेन्स सर्व्हिस, ही दोन हजार पंचवीस. हे पहा मित्रांनो, संयुक्त संरक्षण सेवा परीक्षा सी डी एस वन दोन हजार पंचवीस. आता ज्या विद्यार्थ्यांना बाबा एन डी एचा अटेम्प्ट देता येत नाही मग त्यांच्यासाठी काय? त्याच्यासाठी दुसरा पर्याय मित्रांनो सी डी एस. हे बऱ्याच मुलांना माहीत नाही असतं, मुलांना एन डी ए माहीत नसतं पण सी डी एस माहीत नसतं. आता ज्या बी आपल्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांनी जे पदवीधर आहात, ज्यांनी पदवी केलेली आहे, ज्यांचा अभ्यास चांगला आहे मित्रांनो, त्यांनी जे आता M P S C try करतात तर त्यांनी नक्कीच मित्रांनो सी डी एस हा देऊन बघा. तर आता सी डी एसची शैक्षणिक पात्रता काय आहे, त्यांना क्वालिफिकेशन काय, एकदम डिटेल्स माहिती मी तुम्हाला शेअर करतो. तर हे पहा, Union Public Service Commission U P S C through मित्रांनो एक्झाम घेतली जाते. तर हे पहा, एक्झामिनेशन नोटीस नंबर आहे मित्रांनो. तर पहा, Combined Defence Service Examination one दोन हजार पंचवीस including S S C woman non technical course. हा मित्रांनो डेट बा अकरा बारा दोन हजार चोवीस रोजी भरती सुटलेली आहे. तर हे पूर्णपणे एकदम डिटेल्स, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांना माहीत नसतं मग माझं एन डी एचा अटॅच संपला आता मी काय करू. त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी मित्रांनो, सी डी एस द्या मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांना मी तुम्हाला पुढे सांगतोच कसं काय द्यायचं एकदम डिटेल्समध्ये माहिती. तर मित्रांनो हे पहा, पदाचं नाव पहा मित्रांनो, पदाचं नाही भारतीय भूदल military academy Dehradun one sixty D याचे शंभर पदे आहे मित्रांनो. मित्रांनो जी आपली इंडियन आर्मी आहे त्यात शंभर पदे आहेत. दुसरं राहतं मित्रांनो भारतीय naval academy Ezhimala, Indian navy academy मित्रांनो इजिमालाला आहे. त्या बा एक्झिक्युटिव्ह जनरल सर्व्हिस हायड्रो हे पदाचं नाव आहे. त्या ठिकाणी बत्तीस पदं अवेलेबल मित्रांनो इंडियन नेव्हीमध्ये. तिसरं आहे मित्रांनो हवाई दल अकॅडमी I F A मित्रांनो हैदराबादला आहे मित्रांनो. त्यात number two one nine F P course यासाठी मित्रांनो इंडियन I F एमध्ये बत्तीस रिक्त जागा आहेत. चौथा आहे मित्रांनो office officer training academy O T A मित्रांनो, पुरुष चेन्नईला आहे मित्रांनो ते O T A one zero three third म्हणजे S S C main course N T याचे दोनशे पंच्याहत्तर रिक्त जागा आहेत. पाचवा मित्रांनो ऑफिसर ट्रेनिंग अकॅडमी महिला Chennai thirty seven S S C woman non technical course याचे अठरा, ज्या महिलांसाठी पण सुवर्ण संधी आहे मित्रांनो ऑफिसर होण्याचे तर अठरा रिक्त जागा आहेत. अशा टोटल मित्रांनो सी डी एसमध्ये चारशे सत्तावन्न रिक्त पदांची माहिती. आता मी तुम्हाला मित्रांनो रिक्त पदं सांगितली army, navy, air force, O T A पुरुषांसाठी, ओ टी ए महिलांसाठी. आता मित्रांनो अशी टोटल चारशे सत्तावन्न जे पदं आहेत त्या चारशे सत्तावन्न पदाचं असं त्यांनी डिवायडेशन दिलेलं आहे.
आता मी तुम्हाला मित्रांनो शैक्षणिक पात्रता सांगतो. आता तुम्हाला मी रिक्त पदे सांगितली, आता त्या नक्की शैक्षणिक पात्रता काय आहे, म्हणजे नक्की त्याला एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय मित्रांनो ते पाहू आपण. ते पहा, जे पद क्रमांक एक आहे मित्रांनो, भारतीय भूदल मिलिटरी अकॅडमी देहरादून. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही जर पदवीधर असाल, महत्त्वाची गोष्ट तुम्ही बी ए केलेलं असाल, बी एस सी केलेलं असाल किंवा आपलं बी कॉम केलेलं असाल किंवा बी बी ए केलेलं असाल किंवा बी सी एस केलेलं असाल, पण अजून त्यात बरेच बरेच वेगवेगळे ट्रेड आहेत मित्रांनो. फक्त तुम्ही ग्रॅज्युएशन तुम्ही पास केलेलं हवं आहे मित्रांनो. त्यात कुठल्याही प्रकारचे मेन्शन केलं नाही तुम्ही बी ए वगैरे तसं काय नाही, फक्त ग्रॅज्युएशन पास असाल तुम्ही पद क्रमांक एक म्हणजे भारतीय भूदल मिलिटरी अकॅडमी देहरादूनला नक्कीच फॉर्म म्हणजे I am एला फॉर्म भरू शकता मित्रांनो. पद क्रमांक दोन आहे मित्रांनो, भारतीय नेव्हल अकॅडमी इझिमाला इंडियन नेव्ही जर ऑफिसर व्हायचं असेल मित्रांनो, त्यासाठी एक्झिक्युटिव्ह जनरल सर्व्हिस आहे हायड्रो. त्यासाठी मित्रांनो तुमच्याकडे इंजिनिअरिंग पदवी पाहिजे मित्रांनो, तुम्ही इंजिनिअरिंग पदवी केलेलं पाहिजे. तुम्ही जर तुम्ही पद क्रमांक दोन मित्रांनो फॉर्म भरू शकता I N एसाठी. आता पद क्रमांक तीन आहे मित्रांनो, ते I F एचं आहे मित्रांनो, भारतीय हवाई अकॅडमी हैदराबादचं. त्यात बघा physics and mathematics at ten plus two level. तुम्ही मित्रांनो ते फिजिक्स आणि म्हणजे बारावी सायन्सने उत्तीर्ण पाहिजे किंवा तुमच्याकडे मित्रांनो इंजिनिअरिंगची पदवी पाहिजे. जर तुम्ही बारावी सायन्सने उत्तीर्ण नसाल तर तुमच्या मित्रांनो इंजिनिअरिंग केलेलं पाहिजे, तर तुम्ही I F एसाठी फॉर्म नक्कीच फॉर्म भरू शकता. आता पद क्रमांक चार आहे मित्रांनो, office officer training academy पुरुष Chennai one one two three third S S C batch आहे मित्रांनो. त्यासाठी फक्त तुम्ही पदवीधर असलं पाहिजे मित्रांनो. जर तुम्ही पदवी उत्तीर्ण असाल तर ओ टी एसाठी मित्रांनो पुरुष ओ टी ए पुरुषांसाठी नक्कीच फॉर्म भरू शकता. आता पद क्रमांक पाच मित्रांनो ओ टी ए महिलांसाठी चेन्नईला मित्रांनो thirty seven S S C woman S S C मित्रांनो शॉर्ट सर्व्हिस कमिशन. तर मित्रांनो तर नॉन टेक्निकल कोर्ससाठी तुम्ही फक्त पदवीधर पाहिजे. तर मित्रांनो आता मी पद क्रमांक पाच सांगितलं, पुरुषांचं सांगितलं, महिलांचं पण सांगितलं. आता एकदम ए ए पाच जे पदं आहेत त्याच्या शैक्षणिक पात्रता काय तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या आणि नक्कीच फॉर्म भरा. आता आपण बघू याची वयाची अट नेमकी कोणती आहे मित्रांनो. वयाची अट वयाची अट पाहू मित्रांनो. तर प्रत्येक पदासाठी मित्रांनो वय वर्ष एकोणीस ते वय वर्ष पंचवीस वर्षापर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. म्हणजे एकोणीस वर्षापेक्षा कमी तुमचं वय नसलं पाहिजे आणि पंचवीस वर्षापेक्षा तुमचं जास्त वय नसलं पाहिजे. एकोणीस ते प पंचवीस या दरम्यान असणारे सर्व विद्यार्थी ज्यांची पदवी कंप्लीट झालेली आहे आणि बाकी थोडं वेगळं क्रायटेरिया आहे, ज्यांनी इंजिनिअरिंग पदवी असेल किंवा जे बारावी सायन्स केलेलं असतील ते विद्यार्थ्यांना त्यांचं वय वर्ष जर एकोणीस आणि पंचवीस वर्षापर्यंत असाल तर नक्कीच मित्रांनो तुम्ही फॉर्म भरून टाका. आता मित्रांनो नोकरी ठिकाण पहा. नोकरीचं ठिकाण राहणार आहे मित्रांनो तुमचं ऑल इंडिया पोस्टिंग येत राहणार आहे, कारण तुम्ही आर्मीचं पण म्हणजे I I M Aichi, I F Aichi, I N Aichi आणि ओ टी एसाठी तुम्ही अप्लाय करताय, ऑफिससाठी तुमची ऑल इंडिया पोस्टिंग येत राहणार मित्रांनो. तर फी पाहा मित्रांनो, जे विद्यार्थी जनरल आणि ओ बी सी कॅटेगरीमध्ये आहेत त्यांच्यासाठी फक्त दोनशे रुपये फी आहे मित्रांनो. फी पण माफ आहे, आपला इतर बाहेर खायला गेलो तर खर्च दोनशे रुपये होतो मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही एकदम जे विद्यार्थी चांगला अभ्यास करा त्याचे नक्कीच जे आपले विद्यार्थी M P S C U P S C करतात त्यांचं पण सिलेक्शन असतं, थोडा सिलेबस वेगळा आहे मित्रांनो. तुम्ही जर चांगला तर ट्राय केला तर नक्कीच होईल. आणि जे विद्यार्थी एस सी एस टी आणि ज्या महिला आहेत त्यांच्या त्यांना मित्रांनो कोणत्याही प्रकारची फी नाही, पूर्णपणे मोफत मित्रांनो ते फॉर्म भरू शकतात. पुढं पाहू आता महत्त्वाच्या तारखा कोणत्या आहेत तुम्हाला सांगतो मित्रांनो. हे पहा, ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस. आणि मित्रांनो अकरा तारखेलाच ऑनलाईन अर्ज सुरू झाला आहे, तुम्ही नक्कीच अप्लाय करा. आपला थोडा व्हिडिओ टाकायला लेट झाला मित्रांनो. तर आता एकतीस डिसेंबरला मित्रांनो लास्ट डेट आहे. आणि मित्रांनो लेखी परीक्षा होणार आहे मित्रांनो तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो लगेच त्यां-, त्यांनी तारीख पण डिक्लेअर केलेली आहे मित्रांनो, तेरा एप्रिल दोन हजार पंचवीसला मित्रांनो तुमची लेखी परीक्षा होणार आहे. तर मित्रांनो फार फार आपल्याकडे तीन दोन तीन महिने आहेत मित्रांनो, जानेवारी फेब्रुवारी मार्च म्हणजे तीन महिने आहे तुमच्या हातात. एकदम तुम्ही जर अभ्यास चांगला करा आणि तेरा एप्रिलला मित्रांनो तुमची परीक्षा आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आता मी तुम्हाला एन डी एची माहिती सांगितली. ज्या विद्यार्थ्यांनी एन डी एचा फॉर्म एन डी एची माहिती पाहिजे, आता मित्रांनो जे विद्यार्थी आता बारावी अकरावी बारावीत आहेत त्यांनी पण नक्कीच फॉर्म भरा, कारण त्यांना पण एन डी ए वगैरे क्लिअर करायचं असेल तर तुम्ही पूर्णपणे माहिती सांगितली कसं काय कसं काय, तर तुम्ही एकदम एन डी एचा व्हिडिओ पण पहा आपला. आता प्रश्न राहतो ज्या विद्यार्थ्यांचं एन डी एचं वय संपलं त्यांनी पुढं काय बाबा, पण त्यांच्या ऑफिसर होण्याची इच्छा आहे, तर मित्रांनो ग्रॅज्युएशन पदावर मी तुम्हाला आता एकदम डिटेल्स माहिती सांगितली आहे. हा पण व्हिडिओ नक्की पहा मित्रांनो. आणि तुमच्या जास्तीत जास्त नातेवाईक असेल, मित्रमैत्रिणी असतील किंवा तुमचे अजून कुठे शिकाय असतील तर त्याला मित्रांनो नक्कीच व्हिडिओ शेअर करा. कारण काय बऱ्याच माहिती विद्यार्थी मित्रांना माहिती होत नाही, भरती सुटली नाही सुटली व नक्की त्यांना गोंधळ असतो, वयोमर्यादा काय आहे काय आहे, व भरती कशी काय. तर आपण भरतीची एकदम डिटेल्स माहिती सांगितलेलं आहे. व्हिडिओ नक्कीच जास्तीत जास्त मुल मित्र तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा मित्रांनो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो आता इंडियन आर्मीमध्ये एक खेळ ब खेळाडूंची भरती सुटली. परत आता मित्रांनो एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या इंडियन एअरफोर्स म्हणजे भारतीय हवाई दलात मित्रांनो अग्निवीर वायू इंटेक ह्याची एक भरती सुटली. येत्या दोन दिवसात तुम्हाला नक्कीच याचा अपडेट दे दे देईल मित्रांनो. तुम्हाला काय करायचं आहे, आपला मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि सर्व विद्यार्थी मित्रांचे मनपूर्वक आभार मित्रांनो. आपल्या चॅनलवर पाच हजार म्हणजे पाचशे पाचशे सबस्क्राईब कंप्लीट झाले मित्रांनो. असाच सबस्क्राईब करून ठेवा. तर खूप खूप आभार तुमचे मित्रांनो. चला भेटू पुढच्या मध्ये. जय हिंद.